हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्वजण? होपसो सगळेजण खूप छान आणि मजेत असतील. तर बघा, सकाळी फौजी गेले तो व्लॉग मी तिथेच एंड केला आणि जसं की मी तुम्हाला कालच्याच व्लॉगमध्ये सांगितलं की मी आणि फौजी सोबतच निघणार आहे, फक्त फौजी ड्युटीला जाणार आहेत आणि मी मम्मीकडे जाणार आहे. तर हो, मम्मी आत्ता मला घ्यायला यायला लागली आहे आणि मी चालली आहे. माझं सगळं बॅग वगैरे पॅक करून आवरून झालेलं आहे. तर आत्ता मी चालली आहे मम्मीकडे, कारण काल हे सगळे गावाकडे जाऊन भेटून आले, कारण आता मी जास्त प्रवास नाही करू शकत, त्याच्यामुळं काल मी त्यांच्यासोबत तिकडे रक्षाबंधनला नाही गेले. मी अजून माझ्याच भावाला राखी नाही बांधली, तर आज मी जी तिकडे गेल्यानंतर राखी बांधेल. तर व्लॉग सुरू झालेला आहे, बघा शेवटपर्यंत कसा होतोय काय होतोय. मम्मी तर यायला लागली. मम्मी आल्यानंतर पुढं मग हॉस्पिटलला काल तर झालंच नाही जायला, कारण यांना खूप उशीर झालेला यायला. पाऊस होता, खूप जास्त पाऊस झालेला, ते येतानाच भरपूर भिजून आलेले, त्याच्यामुळं आणि सात साडेसात आठ वाजलेल्या. मग आम्ही काल गेलोच नाही सोनोग्राफीला. तर आज मी जाता जाता सोनोग्राफी वगैरे करून जाईल. तर फक्त आता मम्मी यायची वाट बघतीये. तर बघा कसा होतोय व्हिडिओ. आणि हां, मला खूप सुंदर सुंदर गिफ्ट आलेले आहेत, तर ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे बेबी शॉवरला आलेले गिफ्ट, कारण नंतर मला माहिती आहे मला नाही होणार आहे, कारण एकदा मी इथून तिकडे गेल्यानंतर इकडे मी डायरेक्ट जेव्हा फौजी सुट्टीला येतील तेव्हाच I think मी आता इकडे येईल, त्यामुळे आता इकडचा काही संबंध येणारच नाही आहे इथून गेल्यानंतरचा. त्याच्यामुळे मी आत्ताच जे जे गिफ्ट आलेले आहेत तर ते मी तुम्हाला दाखवून घेते.
ज्या दिवशी फौजी गेले बघा, त्या दिवशी जेव्हा पप्पा सोडून आले फौजींना, त्याच्यानंतर मी त्यांचं औक्षण केलं, त्यांना राखी बांधली. तर व्हिडिओ स्टार्ट केला होता, बट he clip माझ्याकडून लास्ट व्लॉगमध्ये राहिली होती शेअर करायची, तर ती मी आत्ता शेअर करते, कारण पप्पा आदल्या दिवशी चालते हे जायचे होते, त्याच्यामुळं ह्यांना सोडायला वगैरे स्टँडवर जायचं होतं. सो <clears throat> पप्पा इकडं असल्यामुळे पप्पांनी पण राखी नव्हती बांधली. तर मग जेव्हा फौजी गेले आणि फौजींना सोडून आले पप्पा, त्याच्या दुसऱ्या दिवशी मीच पप्पांना राखी वगैरे बांधली. आणि त्याच्या दुपारी मग मम्मी आली मला घ्यायला. मम्मी मला घ्यायला आल्यानंतर मग आम्ही सोबत गेलो. तर बघा पुढे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप करू नका. भरपूर साऱ्या गोष्टी एकाच व्लॉगमध्ये येत आहेत, कारण मी दोन दोन दिवसाचे एकत्र व्लॉग करते, कारण मला पाठीमागचे सगळे व्लॉग संपवायचे आहेत. सो थोडंसं
तर चला, मी सगळ्या तर तुम्हाला काल साड्या दाखवल्याच आहेत जे नॉर्मल आलेल्या आहेत, ज्या सगळ्यांनी पाठवलेल्या आहेत, पण त्यातल्या मोजक्या मी काही बाहेर काढून ठेवलेल्या आहेत आणि काही गिफ्ट्स आहेत, तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, हे सगळ्यात पहिल्यांदा हे गिफ्ट मी ओपन करणार आहे.
हे दिलेलं आहे श्रावणीने. श्रावणी सावंत बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. ती पण एक मोठी रील स्टार आहे. तर ती आलेली आणि तिने खूप सुंदर अशी चांदीची बघा फ्रेम दिलेली आहे. फोटो आहेत त्यात, गणपती आणि लक्ष्मीचा फोटो आहे आणि खूप सुंदर कस्टमाइज केलेला आहे साईडून. खूप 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 छान आहे Shravani, thank you so much. मला खूप जास्त फ्रेम आवडली आणि खरंच खूप सुंदर आहे. तर ही दिलेली आहे श्रावणीने गिफ्ट. त्याच्यानंतर ही साडी आहे, पण ही साडी मी अजून ओपनच केलेली नाहीये, कारण ही साडी आपल्याला एका पेजकडून रिसीव्ह झालेली आहे. ते पण फक्त तिने मला माझ्या बेबी शॉवरसाठी गिफ्ट पाठवले. म्हणजेच अन्वी कलेक्शन सर्वांना माहीत असेल, मी बरेच कोलॅबरेशन करते त्यांचे, बरेच म्हणण्यापेक्षा कंटिन्यू माझ्या पेजला त्यांचे प्रमोशन असतात आणि ट्रस्टेड पेज आहे, कोणताही ट्रस्ट इश्यू नाही आहे. तर तिने सुद्धा मला बेबी शॉवरसाठी गिफ्ट म्हणून ही सुंदर अशी साडी पाठवली आहे पाठवलेली आहे जिमीचू आणि एकदम हेवी साडी आहे, एकदम एकदम पार्टी लुक देणारी. जवळून दाखव ना, तुम्ही साडी बघू शकता. सर्वांना ही साडी माहिती आहे, वेअर केल्यानंतर तर खूप सुंदर दिसणारी साडी. पण खूप लवकर तिने पाठवलेली साडी मला, जवळजवळ बेबी शॉवरच्या पंधरा दिवस अगोदरच साडी आपली गावाकडे आलेली. तिने गावाकडे साडी पाठवून ठेवलेली, पण तिने ही साडी आपल्याला बेबी शॉवरच्या साठी पाठवलेली गिफ्ट म्हणून. त्याच्यामुळे मी याचं अनबॉक्सिंग पण नव्हतं केलं आणि व्हिडिओ पण नव्हता बनवला. तर ही साडी आपल्याला अन्वी कलेक्शन या पेजकडून आली आहे. Thank you so much dear. त्याच्यानंतर हे जे गिफ्ट आहे ते हे गिफ्ट मला रेवाने दिलेले. रेवा सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, छोटीशी. तर तिने सुद्धा ही विठ्ठल रुक्माईची खूप सुंदर अशी फ्रेम मला गिफ्ट केलेली आहे बेबी शॉवरला. तर thank you so much Reva. आणि बाकीचे जे सगळे आले होते त्यांनी पण असे काही काही गिफ्ट म्हणजेच अशा साड्या वगैरे, कारण ओटी भरणचा कार्यक्रम होता तर सगळ्यांनी ओटीचं सामान वगैरे आणलेलं. बऱ्याचशा फ्रेंड आलत्या, पण त्यांनी सुद्धा असं ओटीचं सामान आणलेलं, त्याच्यामुळं ते काही मी घेतले नाही. ते कालच तुम्हाला सगळ्या साड्या दाखवल्यात. त्याच्यानंतर माझ्या मामानी ही सुंदर अशी साडी मला घेतलेली आहे बघा, ही मला जास्त आवडली. म्हणजे ही मी माझ्या चॉईसने इथेच साडी घेतलेली बारामतीमध्ये. आईंना म्हणजे सासूबाईंना साडी घ्यायला गेलते मी बेबी शॉवरसाठी. मग तिथं गेल्यानंतर मला ही साडी खूप जास्त आवडली आणि मग आजी बोलली होती की तुला जे आवडेल तुझ्या चॉईसने तू साडी घे. तर ही साडी सुंदर अशी मला मामाने गिफ्ट केलेली आहे बेबी शॉवरला. बाकीच्या साड्या
नंतर ही जी साडी आहे ती ही साडी मला माझ्या नणंदबाईंनी दिलेली आहे. वेला वेलांची साडी आहे. ही साडी पण सर्वांना माहिती आहे, या साडीचा ट्रेंड पण सर्वांनाच माहिती आहे. सो ही साडी मला माझ्या नणंदबाईंनी गिफ्ट केलेली आहे. Thank you so much ताई, खूप छान साडी, मला खूप जास्त आवडली. तर ही साडी ताईंची आहे.
त्याच्यानंतर ही साडी मावशीने घेतलेली आहे मला पिस्ता कलरची, माझ्या मावशीने. तर ही सा ही सुद्धा साडी खूप छान आहे आणि हा कलर मला खूप जास्त आवडतो. तर ही साडीसुद्धा खूप सुंदर आहे. तर thank you so much मावशी. आणि ही जी साडी आहे ती ही साडी पिऊने घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही साडी पिऊने आणली होती. सो ही पण साडी मी माझ्यासाठी साईडला ठेवली, कारण ती जाताना अशी खूप मोठी धमकी देऊन गेली की ब्लाऊज शिवलाच पाहिजे, घातलीच पाहिजे आणि लगेच घाल, लगेच ब्लाऊज शिव. तर मी हा जेवढा होईल तेवढ्या लवकर माझ्या प्रमोशनमधून मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नक्कीच हा ब्लाऊज शिवेल आणि साडी वेअर करेल. Thank you so much पिवड्या, खूप सुंदर आहे साडी, मला खूप जास्त आवडली. आणि हा काय नाही, हा ब्लाऊज पीस आलेला आहे. तर हे होते गिफ्ट. आणि ज्या बाकीच्या साड्या होत्या ज्या बेबी शॉवरला आलेल्या ते तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पाहिल्या, तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये बघायला भेटलेल्या आहेत. तर एवढे होते सारे गिफ्ट. तर आपले गिफ्ट हे संपलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मला एक बेबी शॉवरसाठी खूप सुंदर असा वन पीस आला होता, रिसीव्ह झालेला, तर पिंक कलरचा. बऱ्याच जणांनी शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा जे माझे इंस्टाग्रामला कनेक्ट आहेत त्यांनी इंस्टाग्रामला पाहिलं असेल. तर चला तुम्ही गाऊन मी तुम्हाला दाखवते आता.
तर पहा, हा आहे तो सुंदर असा गाऊन जो की मला बेबी शॉवरसाठी आपल्या प्रमोशनसाठी रिसीव झाला होता. तर हा गाऊन मी फोटोशूटसाठी वेअर केलेला. खूप सुंदर गाऊन आहे आणि खूप रिच वाटतोय, खूप छान वाटतोय. माझ्या इंस्टाग्राम पेजला त्याचा I D पण आहे, घ्यायचा असेल तर लवकर जा, चेकआउट करा आणि बाय करू शकता.
छान दिसते का? उभा व्हिडिओ घे.
त्याच्यानंतर बघा आमच्या सगळ्या बॅग वगैरे पॅक झाल्या होत्या आणि आम्ही फायनली घरातून निघालो.
तर फायनली आम्ही चाललो आता मम्मीकडे. मम्मी आली, चहा वगैरे केला, थांबलोच नाही, सगळं आधीच पॅक करून ठेवलेलं. आणि घाई घाई लगेच चाललोय. पावसाचं वातावरण खूप ऊन तावतंय आणि आम्हाला सोनोग्राफीसाठी पण थांबायचंय, त्याच्यामुळे आम्ही लगेच निघालोय. आमची रिंग लाईट सुद्धा आमच्यासोबत चालली आहे, तुम्ही बघू शकता.
आणि फायनली बघा मी पोहोचले माझ्या घरी आणि घरी जाऊन एकदम फ्रेश आणि खूप छान वाटत होतं. गाव ते गाव असतं, सिटीमध्ये किती जरी राहिलं तरी गावाची सर येत नाही. आणि बघा त्याच्यामध्येच बाळूमामांचं आमच्या इथं खूप मोठं मंदिर आहे गिरवीमध्ये, तर त्यांची पालखी निघाली होती, तर तीसुद्धा मला बघायला भेटली.
हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप छान आणि मजेत असतील. तर मी मम्मीकडे आली आहे, फौजी पण गेले, तुम्ही पाहिलं रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी फौजी गेले, पण मी काही माझ्या भावाला राखी बांधली नव्हती. पण आल्यानंतर पण त्या दिवशी आले, मला सोनोग्राफी करायला जायचं होतं, तर घरी यायला खूप लेट झाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या भावाच्या स्पर्धा होत्या कबड्डीच्या, तर तो दिवसभर बिझी होता, संध्याकाळी पण खूप लेट आला आणि खूप थकलेला.
तर आज आम्ही रक्षाबंधनचा प्रोग्राम करणार आहे. म्हणजे रक्षाबंधन होऊन तीन दिवस झालेत आणि आज आम्ही प्रोग्राम करतोय रक्षाबंधनचा. त्यासाठी मी सुंदर अशी तयार झालेली आहे. तर चला आपण छोटासा हा व्लॉग घेणार आहे. तर चला आपण करूया सेलिब्रेट रक्षाबंधन. हे बघा आमचा छोटूसा भाऊ, एकुलता एक, सक्का परका सगळा एकच आहे ना बाबड्या. जास्त लाडाचा. Thank you म्हण, शर्ट घेतल्याबद्दल thank you म्हण लवकर म्हण ना. तर पहा फायनली मी त्याला औक्षण करायला घेतलं, औक्षण वगैरे केलं. औक्षण केल्यानंतर त्याला सुंदर अशी मी राखी बांधली. राखी बांधल्यानंतर त्याने मला सुंदर असं गिफ्ट पण दिलं. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते, कारण आता इकडे आली आणि सगळ्यांचा एकच प्रश्न कंटिन्यू आहे की तू दीदी बेबी शॉवरचा व्लॉग कधी पोस्ट करणार आहे. तर आपले सगळ्या क्लिप त्या कॅमेरामध्ये आहेत, तर आज मला सगळ्या क्लिप येणार आहेत. तर उद्या नक्की तुमच्यापर्यंत बेबी शॉवरचा व्लॉग येऊन जाईल. आणि आता इथून पुढे मी माझी डेली रुटीन किंवा घरी माझं डाएट वगैरे किंवा माझा दिवस कसा जातो याचे व्लॉगसुद्धा आता यायला सुरुवात होतील. आणि बरेचसे क्वेश्चन आहेत व्लॉगच्या खाली कमेंटला की दीदी ट्रॅव्हलिंग कसं केलं किंवा काय काय चोरोटी कुठल्या कोणत्या महिन्यामध्ये केली होती, आता कोणता महिना सुरू झालेला आहे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुमचा जेव्हा बेबी शॉवरचा व्लॉग येईल त्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये क्वेश्चन आन्सरिंग होईल. आत्ता जरी कोणाचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये मला सांगू शकता. तर त्या प्रश्नांची उत्तरं नक्की मी तुम्हाला देईल. आणि बेबी शॉवरचा व्लॉग आल्याच्या नंतर आपला नेक्स्ट क्वेश्चन जो येईल व्लॉग तो क्वेश्चन आन्सरचा असेल. तर कसं वाटलं सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि काळजी घ्या सर्वांनी.